सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारे हिंदवी स्वराज्य जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मराठ्याच्या एकजुटीची लढाई आज संबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी रास्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे. ठिकाणी या समाजाला शांत करण्याचं काम करत आहे. परंतु या सरकारला एकच सांगतो की जो कोणत्याही गोष्टीला अंत आहे, जोपर्यंत हा मराठा शांत आहे. आम्ही कसल्याही प्रकार न थांबता जो आदेश आम्हाला येईल म्हणून मनोज जरांगे पाटील आमचा कुठलाही नेता नाही आणि या मोर्चाला कुठल्याही राजकीय क्षेत्र जे जेवढे सर्वांनी बाहेर सोडून आणले आहेत आणि आमचा एकच नेता आहे म्हणून
मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जे आवाहन केलंय त्या आव्हानाला साथ देऊन आमचे सगळे मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. परीक्षेचे दिवस आहेत, विद्यार्थी शाळेमध्ये जाणार आहेत, परीक्षा देणार आहेत, म्हणून आम्ही सकाळी आंदोलन करायचं नाही असं ठरवलं होतं. दुपारच्या सत्रामध्ये आंदोलन करायचं असं आमचं नियोजन होतं, पण दुपारच्या नंतर पोलीस खात्याकडून परवानगी मिळत नसल्यामुळं आम्ही सकाळच्या सत्रात हे आंदोलन घेतलं, त्याच्यामुळे ही संख्या कमी दिसते, नाहीतर मराठा कमी नाही. आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक चावडीमध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ग्रामपंचायतच्या ठिकाणी, प्रत्येक मंदिराच्या समोर संबंध महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. कारण या दळभद्री सरकारने, ही तीन तिकडेचं सरकार, या सरकारने 27/1/2024 साली दिवशी वाशी येथे नवी मुंबईला घोषणा केली की मनोज जरांगे पाटील यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ, सगळे सोयरेच्या माध्यमातून GR मंजूर करू आणि विशेष अधिवेशन घेऊ. विशेष अधिवेशन घेतलं, पण 10% आरक्षण न मागितलेलं आरक्षण दिलं, जे की सुप्रीम कोर्टामध्ये कधीच त्या ठिकाणी मंजूर होणार नाही, त्याला कायद्यामध्ये तरतूद होणार नाही, त्याला आधार नाही. असं आरक्षण पूर्वी देखील दिलेलं होतं. अशा पद्धतीचं आरक्षण दिलं. आमची मूळ मागणी बाजूला ठेवली आणि सकल मराठा समाजावर अन्याय करण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि आज महाराष्ट्रभर मिरवित आहेत की मी या ठिकाणी शब्द पूर्ण केलाय, शब्द पूर्ण केलाय. पण हा शब्द सकल मराठा समाजाला मान्य नाही. आम्हाला सगळे सोयऱ्याचा GR पाहिजे, आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. आम्ही 10 टक्क्याचं आरक्षण मागितलेलं नाही, जर टिकणारच नाही ते आम्हाला कशाला तुम्ही देताय? म्हणून हे साखळी उपोषणाच्या माध्यमातून, विविध आंदोलनाच्या माध्यमातून आता संबंध महाराष्ट्रभर हे रान पेटणार आहे. ह्याच्यामध्ये काही तेल ओतण्याचं काम छगन भुजबळ सारखे नतभ्रष्ट करतायत. ओबीसी समाज आणि मराठा समाज सर्व ग्रामीण भागामध्ये गुण्यागोविंदाने आजीवन आणतो.
ओबीसी समाजाचा कुठलाही आम्हाला विरोध नाही, कारण आमचं आरक्षण जिथं अडकलंय तिथंच आम्ही शोधतोय. म्हणून आमचं आरक्षण हे या समाजामध्ये जे अडकलेलं आहे ते आम्हाला परत मिळावं आणि सगळी सोयरेच्या बाबतीत जो कायदा करायचा आहे तो कायदा पारित करावा आणि त्याच्यातून आम्हाला आरक्षण द्यावं, हीच आमची मागणी आहे. आणि म्हणून ह्याच्या पुढे आता मनोजदादा ज्यावेळेस आम्हाला बोलवून घेतील आणि वेगळं आंदोलन पुढे काय करायची रचना त्या संदर्भात मीटिंग होईल आणि त्याच्या पुढे देखील या सरकारला सळो की पळो करून आम्ही सोडू आणि आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. भवानी जय भवानी. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कोण म्हणताय देणार नाही? कोण म्हणताय?
नमूद करून आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं, आमची ही मुख्य मागणी आहे. जे सुप्रीम कोर्टात टिकणार नाही असं आरक्षण देऊन निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाचा जो वापर करायचा आतापर्यंतचा इतिहास आहे, हा इतिहास मराठा समाज ह्या भूलथापाला बळी पडणार नाही. आज समाज शहाणा झाला, सुधारलाय. तुम्ही समाजाला वापर कसं करायचं, मराठ्यांच्या कोपऱ्याला भूल कसं लावायचं, मराठ्यांना कसं झुलवत ठेवायचं हे बाजूला ठेवा. मराठा समाज आता याला बळी पडणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाज जर आमच्या कोपऱ्याला कोण भूल लावण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याची जागा दाखवून देईल. आणि जर मराठा समाजानं ठरवलं तर मराठा समाज काय करू शकतो हे सरकारला सुद्धा माहीत आहे.